राज्य के वन मंत्री ऐरोली के बीजेपी विधायक ganeshnike का jantadarbar आज एक बार फिर सजा है। मेरे पीछे तस्वीर में आप देख रहे हैं जो vashi का विष्णुदास भावे ऑडिटोरियम है, जहां पर वन मंत्री और विधायक ganeshnike का jantadarbar लगा हुआ है। पिछली बार की अपेक्षा यहां पर लोगों की भीड़ कम दिख रही है। स्टेडियम में तकरीबन 300 से 400 लोग ही मौजूद हैं। इसका एक अर्थ यह हो सकता है कि संभवतः अब से पहले जितने भी jantadarbar में लोग आए हैं, जिन्होंने शिकायतें दी हैं, उनका संभवतः समाधान हो गया होगा या उसकी प्रक्रिया चल रही होगी। इसका दूसरा मतलब यह भी है कि लोग jantadarbar में अब कम आ रहे हैं। इसका मतलब है कि कहीं ना कहीं अधिकारी हाँ कहने के बाद भी उन्हें न्याय देने में विफल हो रहे हैं, इसलिए लोग निराश हो रहे हैं। इस पूरे मामले को लेकर और इस jantadarbar को लेकर खुद वन मंत्री ganeshnike ने किस तरह से अपील की, किस तरह से विश्वास जताया, वो देख लीजिए।
navimumbaईतला हा या पर्वातील आठवा jantadarbar आहे. सुरुवातीला जनता दरबारचं रिदम नीट बसत नव्हतं, परंतु टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना जनता दरबाराची रूपरेखा लक्षात यायला लागली. <clears throat> मला सांगायला आनंद वाटतो की मी मगाशी काही चॅनलला माझे भावना व्यक्त करताना म्हटलं की निश्चितपणे जनतेमध्ये आणि प्रशासनामध्ये एक अंतर निर्माण झालं होतं, परंतु jantadarbar हा का कोणावर मेहरबानी करण्याकरता jantadarbar नाही. एखाद्या लोकप्रतिनिधीला, म्हणजे माझ्या ज्ञानाप्रमाणे एखाद्या आमदाराने कुठल्याही पक्षाचा असो, त्यांनी माननीय तहसीलदाराकडे इच्छा व्यक्त केली की मला जनतेला भेटण्यासाठी आपल्या तहसीलदार कार्यालयाच्या आसपास असलेल्या हॉलची अरेंजमेंट करा, तर ती अरेंजमेंट केली जाते. किंवा शासकीय छोटासा 200-400 लोकांना सामावून घेणारा हॉलसुद्धा त्या ठिकाणी, मग त्या तालुक्यातले सर्वच अधिकारी तिथे उपस्थित राहतात, जनतेची कामं ऐकली जातात, त्याच्यातून निपटारा होतो आणि ही लोकशाहीची सकस कल्पना आहे.
इस पूरे jantadarbar के शुरुआत में जिस तरह से वन मंत्री ganeshnike ने लोगों का आह्वान किया, लोगों से अपील की, लोगों से संवाद साधा, वो सुन लीजिए।
आता मंत्री म्हटल्यानंतर मंत्री जरी पालकमंत्री एका जिल्ह्याचा असला तरी तो राज्याचा मंत्री असतो. जनता दरबारात आलेले आजवरची निवेदनं, विविध जिल्ह्यातली विविध खात्याची निवेदनं आहेत, ती सगळे आपण प्रॉपर सिस्टीमनी पाठवल्यानंतर त्याच्यातून सकारात्मक 80% साधारणपणे निपटारा झालेला आहे.
या जनता दरबारात येणाऱ्या अधिकाऱ्यांची विषयी मी बोलताना पूर्वी 10% लोक अकार्यक्षम होते, परंतु तो आकडा कमी कमी होत चाललेला आहे. 10चे 9, 8 आणि प्रत्येकाला जाणीव व्हायला लागले नाही बा जनतेशी आपलं आणि काही मेहरबानी नाही करत आपण. मी असं म्हणतो की देवाच्या मंदिरात जाण्याची इच्छा असताना माणूस स्वतःच्या कार्यबाहुल्यामुळे जाऊ शकत नाही, म्हणजे देवावर त्याचं प्रेम नाही असं म्हणता येणार नाही. आणि लोक आपल्याकडे येतात म्हणजे आपण देव नाही, आपण पूल आहोत, माध्यम आहोत. आणि या माध्यमातून जनसामान्यांच्या दुःखाला वाचा फोडण्याचा हा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. इथे येणाऱ्या सगळ्यांची सगळीच कामं होतील असा दावा नाही. आणि म्हणून मी स्वतःला आनंदी आणि भाग्यशाली समजतो की जनतेच्या व्यथा समजतात, त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न होतो. आणि आत्ताच्या कालखंडामध्ये एकूण navimumbai स्तरावरच्या सर्वच खात्यांचे अधिकारी हे आपलं कर्तव्य असं समजून काम करायला लागलेले आहेत. म्हणजे मनामध्ये दुसऱ्याच्या दुःखावर फुंकर मारण्याची भावना सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये आलेली आहे आणि काही लोकांमध्ये राहिलेली आहे 2, 4, 5%, ती पण भविष्यकालामध्ये सकारात्मक होईल असा माझा विश्वास आहे.
tv1india Ganesh Naik के 11 साल बाद शुरू हुए jantadarbar पर पहले ही खबर दिखा चुका है और हम यह सवाल उठा चुके हैं कि आखिर इस jantadarbar की जरूरत क्या है। इस पर स्वयं गणेश नाईक।